सहकारी आमदार आदरणीय म्हात्रे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, ज्यांना मी बोलू दिलं नाही ते आमचे माने सर, मी मुस्कटदाबी नाही केली, बोलू दिलं नाही, पण माझी अडचण तुम्ही समजून घ्याल अशी खात्री बाळगतो आणि म्हणूनच तुमच्या आशीर्वादाची शाल खांद्यावर ठेवूनच बोलतोय. फक्त भीती एवढीच वाटते अशा कार्यक्रमाला जायची की एखादी व्यक्ती बोलायला उभं राहिली, मी असं बोललो, मी पुढे असं बोलणार होतो की एखादी व्यक्ती बोलायला उभी राहिली की ती बोलत बोलतच राहावं असं वाटतं. तुम्ही काय बोलले? एखादी व्यक्ती बोलायला उभी राहिली की ती थांबतच नाही असं हे बोलले, मी नाही बोललो. त्यामुळे तुमच्याबद्दलचा आत्मविश्वास त्यांनाच किती आहे तुम्ही बघा. मी सांगत होतो की ऐकत राहावं असं वाटतं, ते म्हणले थांबतच नाही. पण मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या जडणघडणीतच मी असेल, म्हात्रे सर असतील, आम्ही लहानाचे मोठे झालो, इतके इतक्या मोठ्या पदापर्यंत पोहोचलोय. त्याच्यामुळे टप्पा अनुदानाचा जर प्रश्न आहे म्हणजे तुम्हाला कदाचित मी सांगितल्यानंतर राजकीय वाटेल, पण त्या कार्यक्रमातनं या कार्यक्रमामध्ये येत असताना मी आत्ताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांची चर्चा केली. त्याच्यामध्ये टप्पा अनुदानाच्या संदर्भात चर्चा केली, संच मान्यतेचा जो जी आर निघालेला आहे तो कशा पद्धतीने आपल्याला सकारात्मक तुम्हाला विश्वासात घेऊन बदलता येईल या संदर्भात चर्चा केली, आणि दुसरी जुनी पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये देखील चर्चा केली. त्याच्यावर त्यांनी मला असं सांगितलं की ज्ञानेश्वर म्हात्रेंना हा माझा शब्द द्या की पुढच्या आठवड्यामध्ये ज्ञानेश्वर म्हात्रेंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक व्यापक बैठकीचं आयोजन करू आणि त्याच्यातनं सकारात्मक न्याय देण्याचा हा आम्ही शिक्षक वर्गाला, मुख्याध्यापकांना प्रयत्न करू. म्हणजे तुमच्या मागण्या मला माहिती आहेत की नाही? हेच तुम्ही बोलणार होता की नाही? आता असं पहिल्यांदा हे माने सर बोलले बोलले असं समजा आणि त्याचं उत्तर मी दिलं असं समजून टाका, म्हणजे माने सरांना पण दुःख वाटणार नाही आणि मला पण दुःख वाटणार नाही. पण या सगळ्याचा मतितार्थ काय तर तुमच्या अडीअडचणी ज्या आहेत त्याच्यासाठी शासनाला उभं राहिलं पाहिजे. मला आवर्जून माझे सहकारी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांचं मनापासून तुमच्या समोर कौतुक केलं पाहिजे, कारण काही असे मोजके आमदार आमदार ते तुमच्या मतदारसंघात असे करून गेलेले आहेत की जे संपर्कामध्ये आहेत आणि त्याच्यातलं आता प्रामुख्यानं जे आम्हाला सगळ्यांना नाव घ्यावं लागेल ते ह्या आमदारांचं घ्यावं लागेल. कधी कधी मला विचारावं लागतं, अरे शिक्षक आमदार बारशाला पण जातो, ते आमची जबाबदारी आहे, लग्नाला पण जातो, ते आमची जबाबदारी आहे. आम्ही विधानसभेच्या मतदारसंघातून निवडून देतो, पण विधानसभेच्या मतदारसंघाच्या आमदाराला लाजवेल असं काम माझ्या कोकणच्या शिक्षक मतदारसंघाचा आमदार करतोय, त्याचं देखील आम्हाला सगळ्यांना मनापासून समाधान आहे.